धनजी मुंडे साहेब आजच्या या, या... अभूतपूर्व पंकजाताईंनी चालू केलेल्या दसरा मेळाव्याला उपस्थित असलं तुम्ही केल्यामुळं तुम्हारा महित ने क्या क्या दाले ये गोष्ट एक तरह एक शांत बसा शांत बसा शांत बसा अच्छा यार दसरा मेरा मेरा उपस्थित आपल्या सर्वांच्या माझ्याही लाडक्या भगिनी राज्य मंडळातील मंत्री गोपीनाथ गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित माझी खासदार माझ्या पगरी प्रीतम ताई ए खाली बस बाज झाले नाटक हेच करीत आलो मी पण बस खाली आम्ही साहेब स्टेज वर असलं की खाली नाच करायला आम्ही ए इथं खाली बस खाली बस जरा टेक। घे सिटून व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जानकर साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील आपण बराच वेळ झाला इथं अगोदर पासून पोहोचलात आम्हालाही इथं यायला अर्धा तास वेळ गेला त्यांच्या भाषणामध्ये या गोष्टीचा उल्लेख करावा की आजपर्यंत स्वर्गीय मुंडे साहेबांचा या विजया दशमीच्या दसरा मेळाव्याचा अभूतपूर्व मेळावा जर कुठला असेल तर तो आजचा आहे आणि आज इथं उपस्थित दसरा मेळाव्याला आलेल्या सर्वांना मी नतमस्तक होऊन दंडवत घालतो की आपण एवढं प्रेम मुंडे कुटुंबावर पंकजा ताईवर या ठिकाणी खरं तर परिस्थिती हा मेळावा होण्यासारखी काही दिवसापूर्वी नव्हती अभूतपूर्व पाऊस आला अतिवृष्टी आली पूर आला गोदावरीत आला मांजरात आला सिंधफनात आला भयंकर शेतकऱ्यांचा संकट शेतकऱ्यांच्या समोर संकट आलं तसला संकट असताना माझी आणि ताईंची चर्चा झाली की आपण काय करावं पण ताईंनी निर्णय घेतला काही जरी आलं या दसऱ्याची परंपरा मोडायची नाही मी तही आपले मनापासून अभिनंदन आभार मानतो आज शेतकरी अडचणी इथं आलेला प्रत्येक शेतकरी आहे शेतमजूर आहे आज अभूतपूर्व नुकसान झालंय मान्य करतो आज मंत्रिमंडळात नाही फक्त आमदार आहे पण माझी बहीण मंत्रिमंडळात आणि शेतकऱ्याच्या शेवटच्या टोकापर्यंत शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत आपल्या पंकजाताई महायुतीच्या सरकारकडून मिळून दिल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास मी या निमित्तानं आपल्या समोर व्यक्त करतो खरं ही तसल्याच्या मेळाव्याची परंपरा जे फक्त घोषणा द्यायला आले त्यांना मेळावा कधी सुरू झाला पहिला दसरा मेळाव्याला कोणतं काय माहित तुम्ही बोलू द्यायला आलात का बंद करायला आलात तुम्हाला कस समजू मला सरळही समजून सांगता येत आणि सांगता येत भगवान भगवानगडाचं उद्घाटन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं दसऱ्याच्या दिवशी त्या दिवसापासून दसऱ्याच्या या मेळाव्याची परंपरा या दसऱ्याच्या मेळाव्याला देशाच्या ऐतिहासिक नकाशावर जर असेल आजही डोळ्यात पाणी येत ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मेळावा जगाच्या नकाशावर आणि आज अभिमान वाटतो मला माझ्या बहिणींचा पंकजाताईचा आणि प्रीतमचा सुद्धा कि साहेब गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणीत तुम्ही ही परंपरा चालू ठेवलीय मला माझ्या बहिणीचा सार्थ अभिमान सा आहे आम्ही लहान होतो लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत स्वर्गीय सोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा भगवान गडावर जाऊन पाहिजे हा दसरा मिळावा साहेब यांनी सांगत कि ही विचाराची देवाण घेवाण मी देवाण घेवाण बघत असताना पुढे आलो परत माग बघितलं पुढे आलो परत माग बघितलं मग मागच्या दसऱ्याला मी होतो मागच्या दसऱ्याला मी होतो त्यातले अनेक जण महाग दिसणार म्हटलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटत पण एक लक्षात घ्या कुणी जर हा विचार घेऊन संबंध हिता आलेला प्रत्येक जाती पाती धर्मातला बाबांचा भक्त स्वर्गीय मुंडे साहेबांचा अनुयायी या सगळ्याला संपायला कोण जर निघाला असेल तर त्याला कधी दहा जन्म सुद्धा संपवता येणार नाही काही जण म्हणले स्वर्गीय मुंडे साहेबांचं आता सगळं संपलं माझ आपल्याला एवढं सांगणं अनेक जणांना हे ऐकायचंय कारण मी बरेच दिवस झालं नाही मैंने सोचा कि इस सफर में खामोश रहना ही ठीक है ना कुछ करते हुए बिना वजह गालियां खाइए आज आप जला सक मी विद्यार्थी चलवी पास ज्या ज्यादा ज्या ज्यादा जी आरक्षण का मुद्दा आला प्रत्येक जी आरक्षण भांडना मी एक कार्यकर्ता है त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी आणि स्पेशल विकर सेक्शन चा निकाल चारशे पन्नास म्हणजे चारशे पन्नास मार्क जर मी मराठा समाज म्हणून इतर सुवर्ण समाज म्हणून मला जे कुठलाच रिझर्वेशन मिळत नाही मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भारत

मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय सरकार आताही करत आहे पण आज हा मेळावा जसा मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय सुरूही होऊ शकत नाही आणि संपत शकत नाही आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय आणखीन ते आमचं म्हणणं नाही पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात, ताटात। शेवटी हा मेळावा विचाराची देवाण घेवाना जानकर आहे एक गोष्ट लक्षात घ्या मी मागच्या अडीचशे दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे माझी बहीण तासन तास माझ्याजवळ येऊन बसत होती अशी वाईट मानसिकता माझी झाली होती मला आधार देत होती ज्या काळात ज्या काळात ही सर्व माध्यम माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना पण मला एकच सांगायचंय माझ्या विरोधात जे घोटाळा काढला कोर्टात गेले कोर्टातून निकाल मला दिली, आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला चुकीच कस केलं म्हणून आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय लक्षात घ्या म्हणून आज दसऱ्याच्या मेळाव्यात शेवटच्या दोन मिनिटात मी आपल्याला सांगतोय या दसऱ्याच्या मेळाव्यात मी एवढा सांगतोय ना आम्ही कुणाला विरोध केला ना आम्ही कुणाच्या विरोधात आलो हा अध्यात्माशी आणि शिक्षणाशी जुडला गेलेला समाज आहे सगळ्याला सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला सुरुवात करावी लागेल बीड जिल्ह्यामध्ये एकमेकाला न बघणं दोस्त त्यांची दोस्ती तुटली हे वातावरण आपल्याला सगळ्याला मिळून बदलायचं आहे आणि सर्व जाती धर्मातला हा द्वेष पूर्णपणा काढायचा आहे हात या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं परवानगी घेऊन मी संदेश देतो इथं थांबतो आग तो लगी थी घर में आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा बच... आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा घर में आग लगी है तो बचा क्या है मैंने दोस्त का कहा मैं बचा हूं तो दोस्त ने कहा अगर तू बचा है तो जला क्या है <laughs> हर मुश्किल हमसे एक तुम्हारा संगतो हर मुश्किल को हसते हसते तुमच्या समोर डोकं फुडून मी अरबिक भाषेत जरी शेर सांगितला ना तरी हर मुश्किल मुश्किल असते हसते शेल तर आम्ही सगळं हर मुश्किल को हंसते हंसते झेलते हैं हम हम आंधियों में भी चिराग जलाते चलते हैं खूब खूब धन्यवाद संत भगवान बाबान राष्ट्र संत भगवान बाबान साह अमर रहे अमर रहे अमर रहे, रहे। संत अमर बाबाचा, राष्ट्र आनंदाची गोष्ट या ठिकाणी सांगतोय अनेक दशक मुंडे साहेब असल्यापासून भगवान गणाला दहा एकर जागा वन विभागाची लागणार होती ताईंच्या प्रयत्नातून माझ्या पाठपुराव्यातून केंद्रातून आदरणीय मोदी साहेबांनी अमित भाई शहा साहेबांनी भूपेंदर साहेबांनी देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री दादानी एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वांनी प्रयत्न केले आणि दसऱ्या दिवशी ती जागा भगवान गडाला दहा एकर मिळालेली आहे आपल्या सर्वांच्या वतीनं मी ताईंचे म्हणजे सरकार मध्ये म्हणून आणि केंद्र सरकारचे सर्वांचे मनापासून आभार मानतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान धन्यवाद यानंतर ज्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय त्या सन्माननीय नेत्या पंकजा ताईसाहेब साहेब आपल्याला संबोधित करतात आदरणीय ताई साहेबांना विनंती आपण उपस्थितांना संबोधित करायचं